उपलब्ध करून दिलेला आहे. ए सी असं मच्छी मार्केट या ठिकाणी आमचे नगरसेवक, महायुतीचे नगरसेवक भरत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मालती पाटील आहेत, शर्मिला गायकवाड आहे, नम्रता पमनानी आहे, या सगळ्यांनी पाठपुरावा करून या ठिकाणचे स्थानिक लोकांचे जे काही प्रश्न होते, काय अडचणी होत्या, त्या सगळ्या त्या अडचणीवर मात करून आज या ठिकाणी मच्छी मार्केटचं भूमिपूजन झालेलं आहे. लोकांना दिलेला शब्द आपण पूर्ण करतोय आणि आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्या मच्छीमारांना एक स्वतःचं हक्काचं एक चांगलं मार्केट या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
सर, महाराष्ट्र शासनाकडनं कोळी मच्छीमार महिलांसाठी जे आहे,
हे आपलं सरकार आहे. हे आपलं सरकार तळागाळातील प्रत्येक माणसाला पुन्हा फुलाची पाकळी उदरनिर्वाहासाठी मदत करत असतं. लाडकी बहीण योजना असू द्या, लाडका भाऊ योजना असू द्या, स्वयंरोजगार असू द्या, दिव्यांग असू द्या, मच्छीमार समाजाकरता सुद्धा की बाबा उद्या रिटायरमेंट झाली की बाबा वय झालं की त्यांचा चरितार्थाचं साधन नसतं, एक फुलना फुलाची पाकळी, एक मानधन त्यांना उपलब्ध व्हावं या दृष्टीने जो निर्णय घेतलेला आहे आणि ते त्याकरता मालती पाटील, रमाकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा जो काही आमचे जे कोळीवाडे आहेत, आगरी समाज, कोळी समाज ज्या ठिकाणी राहतो त्यांना ते अनुदान आणि मानधन मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे ते प्रयत्न करतायत आणि आमच्या या ठाणे पूर्वामधील जास्तीत जास्त कोळी बांधवांना ते अनुदान प्राप्त करण्यासाठीचा शब्द आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे आणि तो आम्ही पूर्ण करू.
सर, मच्छी मार्केट बांध.
बघा, फेरीवाला जो काही प्रकार आहे आणि लोकांनी ठरवायला पाहिजे चांगल्या वस्तू घ्यायची का खराब वस्तू घ्यायची, तर लोकांनी जेव्हा ठरवतील तेव्हा खऱ्या अर्थाने त्याच्यावरती उपाय निघेल.
सर्वांचे लाडके एकनाथ शिंदे साहेब यांची विशेष निधी व आमचे निरंजन डावकर साहेब यांची खरं बघायला गेलं महायुतीचे आमचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पुऱ्या ठाणे शहरात आज एवढी निधी, विकास निधी आली आहे, तर त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. आज आमचे संजयजी केळकर साहेब असो, त्या संदीपजी लेले असो, यांचा बी सहकार्य आहे. बघायला गेलं आज म्हस्के साहेबांच्या माध्यम, नरेश म्हस्के साहेबांच्या माध्यमातून हा प्रकल्प झालेला आहे, कारण त्यांनी पाठपुरावा नसता केला, टेंडर प्रोसिजर होती, त्यामध्ये बरेच अडचणी निर्माण होत्या. वारंवार आयुक्तांना फोन करून म्हस्के साहेबांनी त्यांच्याशी ते बोलले की लवकर लवकर ते काम करायचं आहे, कारण एकनाथ शिंदे साहेब उपमुख्य यांनी शब्द दिलेला आहे आणि खरंच आज त्यांनी शब्दाचं जे शब्द देतात ते पाळतात, ही जी त्यांची खाती आहे ती त्यांनी पूर्ण करून दाखवली.
जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी. मला वाटतं बऱ्याच वर्षापासून एक आगरी कोळी लोकांचा, ज्या मच्छीवाल्या ज्या आमच्या आहेत, काकी, मामी, सासू सगळ्या, त्यांचं बरंच एक स्वप्न होतं की हे मच्छी मार्केट खरंच खूप वर्षाचं होतं, खूप वर्ष जुनं झालेलं होतं आणि ते बांधणं गरजेचं होतं, परंतु निधी हा अवेलेबल होत नव्हता. त्याच्यामुळे हे मच्छी मार्केट आज पडीक झालेलं आणि इथे बसायला देखील महिलांना होत नव्हतं. परंतु मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी आता जे उपमुख्यमंत्री आहेत, सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ असे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो निधी अवेलेबल करून दिलेला आहे आणि त्यांच्याकडे मागणी केली आणि तो निधी लगेच त्यांनी दिलेला आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईल आमच्या सगळ्या समाजाकडनं की आज ज्या महिलांना छत पाहिजे होतं आणि त्यांना जी हक्काची जागा पाहिजे होती ती त्यांनी तिथे मिळवून दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे होणं खूप गरजेचं होतं. शिंदे साहेबांबद्दल आणि नरेश म्हस्के साहेबांबद्दल मला अभिमान वाटेल की ज्या गोष्टींसाठी धावपळ करायला लागत होती आणि वर्षानुवर्ष ठाणे महानगरपालिकेच्या ज्या झेपाट्या घालायला लागत होत्या, निधीची जी वाट बघायला लागत होती, कुठला निधी मिळेल कुठला निधी मिळेल, एखादा चतुर्पक्षी पावसाच्या पाण्याच्या थेंबाची वाट बघतो तशा या कोळी समाजातल्या सगळ्या महिला मार्केटच्या निधीसाठी आणि आम्ही नगरसेवक सगळे धावत होतो. परंतु शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद. आणि मला वाटतं खासदार यांना आज आपण बघतोय की रत्न पुरस्कार देखील मिळाला आहे. कामाची जी पद्धत त्यांची जी आहे, जे धावपळ आहे, एखादा नगरसेवक गेला तर त्यांच्याकडनं देखील कामं पूर्ण होतात आणि हे काम देखील त्यांच्याकडनं पूर्ण झालेलं आहे. म्हस्के साहेब आणि शिंदे साहेब यांचा मनापासून आम्ही चारही नगरसेवक आणि आमच्या समाजातील सगळं आगरी कोळी समाजातील सगळी बांधव आम्ही त्यांचा मनापासून धन्यवाद देऊ का लवकरात लवकर आता हे मच्छी मार्केट नक्कीच इथे होणार आहे आणि सुसज्ज पद्धतीचं इथे मच्छी मार्केट होणार आहे. एसी मच्छी मार्केट असणार आहे, त्याच्यात टॉयलेट असणार आहेत आणि त्याच्यात छोटीशी एक लिफ्ट देखील असणार आहे. ज्यांना चालता येत नसेल, मच्छीच्या टोपल्या वरती नेता येत नसतील, ground plus one plus ground plus वरती असा एक तो मच्छी मार्केट असणार आहे. तर मला असं वाटतं की लिफ्ट देखील त्याच्यात असणार आहे आणि आगळं वेगळं असं हे कोपरीतलं ठाण्यातलं मच्छी मार्केट नक्कीच इथे असणार आहे.